आता MPSCची प्री झालेली आहे आणि मेन्स ही लिहायची आहे, है ना, म्हणजे मेन्स ही रिटर्न आहे आणि पहिल्या सुरू आहे आणि त्याच्यामध्ये मग उत्तर कसं लिहावं, है ना, टेस्ट वगैरे किंवा जरा सुधार करायचा असेल, चुका सुधार करायचे असतील याच्यामध्ये, आणि ते पण कमी काळामध्ये, आणि विषय जर मराठी साहित्य असेल तर तुम्ही योग्य जागी आलेला आहात, कारण आपली जी MRP batch आहे ती रिव्हिजनच बॅच आहे. तर याच्यामध्ये नेमकं काय आहे हे पाहण्या अगोदर हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, anokhi_Lifeमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आपण पाहत होतो MRP बॅचविषयी. तर याच्यामध्ये काय काय मिळतं ते समोर तुम्हाला दिसतंय, ते पण असं आपण पाहायचं पण आहे. तर थोडक्यामध्ये जर सांगायचं झालं तर हा जो कोर्स आहे तो 4 महिन्याचा आहे, म्हणजे अगोदरचं रेकॉर्डेड लेक्चर असल्यामुळे हे तुम्ही कधीही पाहू शकता. दुसरी गोष्ट आहे की ही बॅच कधीपासून सुरू होणार आहे, तर 20 नोव्हेंबरपासून. ठीक आहे, 20 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. तर तुम्ही कुठून जॉईन करू शकता, तर हे आपलं ॲप आहे ज्याचं नाव आहे anokhi life, है ना. तुम्ही प्ले स्टोअरवर गेलात तर तिथं डाउनलोड करा, तुम्हाला हे ॲप मिळतं आणि तिथून जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. ओके, किंवा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा त्याची लिंक मिळते. त्याच्यानंतर जर काही अडचणी असेल तर तुम्ही पण, म्हणजे तुम्ही मेन्स आता लिहिणंच आहात, तुम्हाला कॉन्फिडन्स आहे आणि काही अडचणी असेल तर त्यासाठी पण संपर्क करू शकता, है ना. म्हणजे असतात काही इकॉनॉमिक प्रॉब्लेम वगैरे त्याच्यामध्ये, तर तो भाग आहे. ठीक, तर आता या बॅचमध्ये नेमकं काय आहे हे पाहायचं असेल तर सुरुवात करूया, है ना. शॉर्टमध्ये तर तुम्हाला माहिती कळली ज्यांना कळायची तेवढी. आता ज्यांना थोडंसं आणखी डिटेलमध्ये पाहायचे तर याच्यामध्ये लेक्चर आणि नोट्स असतात. फुल कोर्स जो आहे त्याच्यातला हाफ तुम्ही म्हणू शकता, म्हणजे 36 लेक्चर आहेत, 36 लेक्चर है ना. आता 36 लेक्चरमध्ये तो कंटेंट आहे जो बेसिक आहे, कोर आहे, है ना, म्हणजे जो या येतोच बेसिक कोर. याचा अर्थ असा नाही की उगाच छोटी छोटी माहिती आहे, म्हणजे जे गरजेचे जे आवश्यक आहे, है ना, जो कोर कंटेंट आहे तो तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतात, कोर नोट्स तुम्हाला पाहायला मिळतात. आणि हा रिव्हिजन फॉर्मॅट आहे, त्याच्यामुळे बऱ्याच वेळा असं बी होऊ शकतं की ज्यांना काहीच माहीत नाही आहे, ABCD बी माहीत नाही आणि त्यांना थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. मग मी तेच म्हणेन पहा की ज्यांना काहीच माहीत नाही, ज्यांनी काहीच अभ्यास केला नाही, त्यांनी फुल कोर्स जॉईन करावा, तर हा MRP batch त्यांनी जॉईन करू नये. ठीक आहे, तर ही गोष्ट लक्षात असण्यासारखी आहे, है ना, आणि ठेवण्यासारखी पण आहे. तर तुम्हाला काय मिळतं मग या लेक्चरमध्ये, जे गरजेचं आहे, जे आवश्यक आहे तेच तुम्हाला याच्यामध्ये दिलं जाईल. हे रेकॉर्डेड शब्द जरी असेल, जर गरज भासली किंवा डिमांड वाढली तर आपण त्याला लाईव्ह पण करू शकतो. ठीक आहे, तर असं काही बाइंडिंग नाही की ते फक्त रेकॉर्डेडच असावं. ओके, त्याच्यानंतर आन्सर रायटिंग खूप महत्त्वाची ठरते. उत्तर लेखन आपलं कसं असावं, त्याच्यामध्ये काय काय गोष्टी असल्या पाहिजेत, कोणत्या चुका सुधारल्या पाहिजेत, हे तुम्हाला या सिरीजमध्येच पाहायला मिळतं किंवा या बॅचमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर करायचं काय की जे लेक्चर आहे, 36 लेक्चर आहेत, प्रत्येक लेक्चरला एक जरी उत्तर लिहिलात तरी खूप चांगलं आहे, है ना. तुम्ही कितीही लिहा, तुमचे ते उत्तर चेक करून पाठवलं जाईल, परंतु ॲटलिस्ट एक तरी लिहा, ज्याच्यामुळे ते कळेल तरी तुम्ही कुठं आहात, काय काय करताय, कोणत्या कोणत्या चुका आहेत. तर अशा फॉर्मॅटमध्ये असेल, है ना. तर तुम्हाला एक प्रकारचं चांगलं उत्तर कसं लिहावं ते पण सांगण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे ज्या चुका होतात त्या दुरुस्त करून आणि एक प्रकारचा 360 फीडबॅक तुम्ही म्हणू शकता उत्तर लेखनाच्या बाबतीमध्ये. तर तसं आपलं याच्यामध्ये करायचं आहे.
त्याच्यानंतर पहा टेस्ट पण असतील, ह्यांना 4 सेक्शन असतील आणि 2 आपल्या फुल टेस्ट असेल त्याच्यामध्ये. आता याची जी डेट आहे ते पुढं तुम्हाला सांगितली जाईल, कारण जर लाईव्ह यायचं असेल तर त्याच्यामध्ये ते कन्सिडर केलं जाईल. ओके, तर हा टेस्टबद्दल त्याच्यामध्ये भाग आहे, टेस्ट तुम्ही लिहायची आहे, तो पाठवायचा आहे, तुम्हाला चेक करून सगळं दिलं जाईल. त्याच्यानंतर पहा की हे जे गायडन्स आहे है ना, म्हणजे मराठी साहित्याचं तर तुम्हाला गायडन्स मिळेलच, त्याच्यामध्ये डाऊट्स नाही, परंतु इतर गोष्टीचं पण गायडन्स आहे ना, इतर सब्जेक्टबद्दल काही डाऊट वगैरे असतील तर त्याच्याबद्दल बी तुम्हाला माहिती वगैरे दिली जाईल. ठीक आहे, तर हा भाग तुम्ही जरूर लक्षात घ्या. आणि ही बॅच कोण जॉईन करायची नाही ते परत एकदा तुम्हाला सांगतो की ज्यांना काहीच माहीत नाही आहे ना, क ख ग काहीच नाही, त्यांनी ही बॅच जॉईन करू नका, कारण ही जग डायरेक्ट जम्बलिंग होते. ठीक आहे, तर त्यांनी फुल कोर्स जॉईन करायचा प्रयत्न करा, जो आता पुढच्या महिन्यामध्ये तो येईलच याच्यात. तर परत एकदा पहा, ही जी MRP batch आहे ते मराठी साहित्याच्या विद्यार्थ्यासाठी आहे, ज्यांना थोडंसं आपला सुधार करायचा आहे किंवा रिव्हिजन करायचं आहे वगैरे तुम्ही म्हणू शकता. जॉईन करण्यासाठी तुम्ही App Download करा. आणि बॅच कधीपासून सुरू होत आहे? 20 नोव्हेंबरपासून. आणि परत एकदा जर काही आर्थिक अडचणी वगैरे असतील आणि तुमची पॉसिबिलिटी अधिक आहे की तुम्ही मेन्स लिहिणारच आहात किंवा तुम्हाला ते कळलं तर तुम्ही त्यामध्ये पाहू शकता. ओके, तर काय अडचणी असतील तर मी आहेच है ना, तुम्ही संपर्क साधा. तर या गोष्टीवर इथंच थांबूया. तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.